मंडळी समोर तुम्ही बघू शकतात नुराशेठ पटेल यांचा पाखऱ्या जो आता मला वाटतं खरेदी झालेला आहे कामोठेकरांच्या दावणीला. आणि आज मला वाटतं पहिलाच गुलाल या रिटगडच्या मैदानामध्ये कामोठेकरांच्या दावणीला झाला आहे. 0008 असा आता पाखऱ्याचा नंबर असणार आहे. याच्या आधी पाखऱ्याचा नंबर असायचा 9191. तर आजच्या या गुलालाविषयी विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं बॅनरवर गाडी जमली होती दुडकी आणि पाखऱ्याची,
हो, बॅनर एक एक बैल सांगून गाडी जमलेली.
तर कसं काय नियोजन?
काय ना, आपल्याला पायरा होता आपल्या घरचाच बैल, तो आजारी असल्यामुळं आम्ही दादाला फोन केला. दादा बोलला पलू आपण. दादाने बैलाची व्हिडिओ पण नाही मागितली का काय नाही, एक शब्दावर दादाने बैल दिला.
म्हणजे बैल कुठला टाकला?
पालेगावचा बादल टाकला.
म्हणजे पालेगावचा बादल आणि पाखऱ्या पलाला.
हां,
आणि त्या साईडला कुठली बैला होती?
तिथं आतीच जाता सुंदर होता आणि दुडकी होती काटे मानिवलीची.
दुडकी अशी गाडी होती. बरोबर आहे. आणि गाडी कधी जमलेली बॅनरची?
कालच रात्री जमलेली.
काल रात्री जमलेली.
हां, दुपारपासून चालू होता पण आपल्याला पायरा नव्हता.
आणि
बैल आपला पायऱ्यातला आजारी पडला टाईम, मग थोडा 19-20 चालू होता. दादाला फोन केला, दादा बोलला पलू आपण, मग जमवली गाडी.
बरोबर. मग कोण पळणार होता याच्यासोबत? आता तुम्ही सांगितलं घरचा बैल बटर आणि पाखरे ही गाडी पळणार होती, पण आजारी झाल्यानंतर पैरा चेंज झाला.
बटर पालणार होता आमचा. हां, चेंज केला.
आणि तुम्ही सांगितलं एकच फोन केला आणि एक फोनवर लगेच आम्हाला.
हां, दादानी काय व्हिडिओ पण नाही मागितली बैलाची, काय नाही. दादानी एक शब्द बैल दिला आपल्याला.
बरोबर आहे. आणि पहिल्यांदाच पळाली का ही जोडी पाक?
हां, पहिल्यांदा पळाली.
काय बोलाल तुम्ही? कारण लाईव्ह बंद आहे आता, प्रेक्षकही तर बघली, मी स्वतः पण बघितली, मला पण शूट करता आली. अंतर झाला 1-1.5 चक्रेचा, काय बोलाल?
आम्हाला सगळी बोललेली का नाही तुम्हाला गाडी भेटणार ते, पण बैलांनी करून दाखवला.
करून दाखवलं. आणि खरेदी झाली याविषयी सांगा ना. त्यांच्या दावणीला होता बैल नुराशेठ पटेल यांच्या, तुम्ही कसं काय नियोजन केलं खरेदीचा?
हां, आम्हाला मित्रांनी कॉल केला का असं असं बैल विकायला काढले म्हणून, तर आम्ही कॉल केला शेटला, शेट बैल काढले का विकायला? शेट बोलतो विकायचे. मग आम्ही लगेच गेलो त्यांच्या बेऱ्या, त्यांना पैसे देऊन आलो थोडंफार, आणि 4-5 दिवसात जाऊन बैलाचा पूर्ण व्यवहार केला.
म्हणजे पूर्ण व्यवहार पेपर पेपर सर्व क्लिअर होतं.
हां, सर्व बनवले पेपर पेपर.
बरोबर. आता कुठल्या नावाने गाडी पाखरेची पालेल पुन्हा एकदा सांगा माझ्या चॅनलवरती.
स्वर्गीय प्रकाश बारकू म्हात्रे, कामोठे पनवेल.
या नावाने गाडी पालेल आणि आज पण त्याच नावाने गाडी पालेल.
हां, आज पण त्यात नावाने पळाली.
बरोबर आहे. आता बघा तुम्ही सांगितलं सर्व बोलत होती ती गाडी भेटणार नाही, कारण मला वाटतं आत्तापर्यंत अपराजित जोडी होती, सलग 8 गुलालांचं मानकरी ती जोडी झालेली होती.
हां
आणि तुमच्या पण मनामध्ये धाकधुकी होती की ती जोडी भेटते का नाही भेटते.
हां,
आता काय बोलाल बादल विषय, कारण आज गुलाल मिळून दिला पाखऱ्याला, पाखऱ्याने गुलाल मिळून दिला बादलला, काय बोलाल?
दादाचा आम्ही आभार मानतो, आम्हाला बैल दिला दादानी. एक शब्द काय बोलला नाही दादा का बैलाची व्हिडिओ दे काय दे. दादाला रात्री फोन केला, दादा बोलला पलू आपण. मग आम्ही गाडी जमवली आणि बैलांचं काम बैलाही करून दाखवलं.
म्हणजे संबंधांविषयी काय बोलाल? बघा व्हिडिओ न बघताना सुद्धा बैल दिला जातो, तर काहीतरी एक म्हणजे आपण कमवले या क्षेत्रामध्ये, काय बोलाल?
हां, दादाचा पण थोडा आता पडता काल होता थोडे दिवसा पहिले, तरी पण दादाही काही विचारला नाही, आम्हाला बैल दिला, त्यांचा आभार मानतो आम्ही.
बरोबर आहे. आणि जसं आता बादल आणि ही गाडी मग पुन्हा पण पळेल का?
हां, पलल पलल.
बरोबर. आता पाखऱ्या म्हणजे तुम्ही घेतला तर व्यवहाराचा आपण समजावा तो गुपितच असेल, काय तुम्हाला क्लिअर सांगायचा आहे तो?
हां हां, नाही सांगितलं मी राहुलदानी पुकारला पण उसाटण्याच्या अड्ड्यान बैलाचा कसा काय व्यवहार झाले सर्व.
बरोबर. थोडक्यात सांगा ना चॅनलवरती कसा काय व्यवहार झाला तो.
काय नाही, आम्हाला फोन आला होता एक मित्राचा का असं असं बैल विकायला काढले, तर आम्ही बेऱ्यावर बसलेलो पोरा सगळी रात्री.
तर आम्ही दादाला फोन केला, दादा बैल विकायचा आहे का म्हणून. दादा बोलला हो विकायचा आहे. मग आम्ही पुढच्या दिवशी लगेच गेलो दादाच्या बेऱ्यावर, सकाळी बसून बोलून सगळा व्यवहार करून घेतला.
बरोबर. म्हणजे खरेदीविषयी मी प्रश्न घेतला तर खरेदीविषयी काही बोलायचं का? म्हणजे कितीची खरेदी झाली काय ते?
झाली 2.5 लाखाची खरेदी.
2.5 लाखाची खरेदी, म्हणजे कुठेतरी एक चांगलीच वस्तू भेटली तुम्हाला.
हां, मस्त वस्तू भेटली.
आणि मला वाटतं दाती पूर्ण आहे का तो?
हां, पूर्ण जाते.
पूर्ण दाती आहे. आणि मला वाटतं त्यांच्या दावणीला पण आता या सीझनला उंबरवेड्याच्या मैदानामध्ये याचा गुलाल झालेला होता. मी सुद्धा.
हां, बैल चांगलाच पळत होता, आम्हाला माहिती होता, म्हणून आम्ही लगेच खरेदी केला बैल.
बरोबर आहे. आता काय अपेक्षा असतील? घरची गाडी पण येणाऱ्या कालामध्ये बटर आणि
हां, पळेल पळेल, घरची गाडी पळेल.
घरची गाडी पण पळेल. आता हा मैदान कसा या शर्यतीसाठी हा मैदान कसा निवडला रिटगडचा? कारण आज मुंबईला 3 मैदान आहेत.
रिटगरला तो चांगलाच बोलतोय, आम्ही बघितलेला त्याला लय वेळा, म्हणून जमवली आम्ही गाडी, ती झाली गाडी आम्हाला.
गाडी झाली. बरोबर आहे. आता जो ड्रायव्हर बसवला त्या ड्रायव्हरविषयी काय बोलाल? कारण बघा आठी टाटीची लढत होती आणि त्यांनी आपल्याला गुलाल मिळवून दिलाय.
सूरज ड्रायव्हर आम्हाला पूर्ण विश्वास होता. दादा नूर शेठ पण बोललेलं का सूरजला बसवा, सूरजला बैल लय पलते, आणि सूरजदाने त्याचं काम करून दिलं आम्हाला.
मला वाटतं एक उभरता सितारा म्हणून सूरज आता मुंबईला ड्रायव्हर ठरतोय, काय बोलाल?
हां हो, त्याचं काय चालली, तो चांगला ड्रायव्हर बघायला गेला तर तोच सूरजदादाच आहे.
बरोबर. म्हणजे चालाकी खूप आहे त्याच्यामध्ये.
हां
आता जसं पाखऱ्या तुम्ही बघून घेतलाय, जसं तुम्हाला माहिती पडले पडले तुम्ही लगेच व्यवहारासाठी पुढं बात वाढवली.
हां
काय बोलाल? म्हणजे बघा त्यांच्या दावणीला पण खूप मोठं नाव केलं आहे आणि तुमच्या दावणीचं आता आता सुरुवात झालेली आहे, काय अपेक्षा असतील त्याच्याकडनं आता?
हो झाले. काय जेवढा तो पलल तेवढा पलू आम्ही, जेव्हा बसायची वेळ तेव्हा बसू आम्ही त्याला.
बरोबर आहे. आता कायम तुमच्याच दावणीला.
आमच्या घरी लय बैल आहेत आपले, 8-9 बैल आहेत आपले.
बरोबर. एकदा सांगा ना कुठली कुठली बैल आहेत घरी?
बादल आहे, सर्जा आहे, परत वासरं आहेत, परत माणिकराव आहे, तो घाटावरच पलतो, आता उतरवू त्याला पण. अशी लय बैल आहेत आपली, वासरं पण आहेत 5-6. आता घरी 3 बैल आहेत अजून.
आता 3 कुठले आहेत? पाखऱ्या, बटर आणि
बटर म्हणजे आपल्या शेजारचे गोटे, आपला संबंध एकदम चांगले आहेत.
शेजारचा, म्हणजे गावचाच आज बोलून, म्हणजे गावचाच आहे
त्यांचा आमचा संबंध चांगले आहेत. त्यांचा बैल आमचा बैल, आमचा बैल त्यांचा बैल.
त्यांचा बैल. बरोबर. पण नंबर दोन्ही बैलांवर एकच राहील.
हां
आणि या आता लाईव्ह बंद आहे बघा, आता काही आपले थोडंसं प्रॉब्लेम पण चालू आहेत, पण मला वाटतं तुम्ही स्वतः गाडा मालक ॲडजस्ट करून घेतात, ते बघणारी मंडळी आहेत त्यांना पण काही सांगते द्या बघा कशा प्रकारे ॲडजस्ट करा लाईव्हचं.
हां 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 ती लाईव्ह असते त्यांची, पण लाईव्ह पुढचे दिवस पडतो ना, उद्या पडेल त्यांची लाईव्ह.
आज रात्रीच पडणार आहे 9 वाजता.
हां, मग ती लाईव्ह पडते त्यांची नंतर मैदान झाल्यावर.
नाही म्हणजे ते बघणारी बघा काही काही ना लगेच एक मग आयोजन आहे ना, एक कुठेतरी भंगार आयोजन आहे किंवा काहीतरी ह्याच्या मागं, म्हणजे आयोजकांची पण एक चांगली हे आहे की कुठल्या प्रकारची भांडणं काही दाखव दिसायला त्यामुळे लाईव्ह पण, आणि जसं ते बघणारे लोक आहेत त्यांचं गैरसमज होऊन जातं का लाईव्ह ठेवत नाही. बोला तुम्ही काय बोला.
आता त्यांना नेटवर्कचा पण इश्यू आहे ना इथं, जेवढा त्यांच्या नव्हते तेवढा ते करतात
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला गाडा मालकांना काही प्रॉब्लेम नाही ना?
ना, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे. चला मित्रांनो बघा, जे लाईव्हसाठी कमेंट करतात ते कमेंट नका करू, कारण गाडा मालक आहेत त्यांना कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आता काय एकच गाडी काय दुसरी पण पडणार आहे
नाही ना, आपला दुसरा घरचा बैल आहे, तो गेल्या पलाला.
आणि पाखऱ्याची एकच.
हां, पाखरेचे एकच.
आजचा एक चांगला महत्त्वाचा गुलाल घेतला, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
हां, धन्यवाद दादा.